नमस्कार, सर्वात प्रथम तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज दसऱ्यानिमित्त आपण शेवयांची खीर बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी 1 लिटर दूध घेतलं आहे, साखर तुमच्या गोडाप्रमाणे तुमच्या प्रमाणानेही घ्यायचं आहे, शेवया आणि काजू बदाम. सर्वात प्रथम आधी आपण शेवया भाजून घेऊया. मी गॅसवरती दूध तापत ठेवत आहे की एक लक्षात ठेवा, या दुधाला शाई आली नाही पाहिजे, तर ती तुम्हाला थोडं थोडं ढवळत राहायचं आहे. तोपर्यंत आपण शेवया भाजून घेऊया, तसंच काजू बदामसुद्धा तुपात भाजून घेऊया. कढई ठेवली आहे गॅसवरती, आता आपण शेवया भाजून घेऊया. कढई तापली आहे, त्यात आपण आता तूप टाकून घेऊया. तूप टाकल्यानंतर शेवया छान गोल्डन भाजून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने त्याला हलवायचं आहे, नाहीतर ती तुटण्याची शक्यता आहे. शेवया आता भाजून झालेल्या आहेत. आता मी शेवया साईडला काढून घेते. शेवया काढून घेतल्या आहेत. मी परत तूप टाकलं आहे. आता आपण थोडेसे ड्रायफ्रूट भाजून घेऊया, जास्तही भाजायचे नाही आहे, थोडेसे खमंगपणा आणायचा आहे. काजू आणि बदाम घेतला आहे मी. आपलं आता ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत, आपण त्याला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता की ते थोडीशी शाई येते, तर आपल्याला लगेच दूध हलवून घ्यायचं आहे, आपल्याला शाई येऊन द्यायची नाही आहे. आणि थोडंसं या दुधाला आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं दूध थोडंसं आटलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता शेवया घालून घेऊया. छान हलवून घेऊया. 5 मिनटं त्याला थोडंसं शिजून देऊया. तुम्ही बघू शकता आपण तुपात शेवया भाजल्यामुळे कसं दुधाला छान तुपाचा लेअर आला आहे. छान आता तुम्ही बघू शकता उकळी आली आहे थोडीशी. आता आपण साखर टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि छान हलवूया. आता आपल्याला शेवया प्रॉपर शिजवून घ्यायच्या आहेत. 5 ते 10 मिनटं आपण याला छान उकळी मारून घेऊया. थोडीशी ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊया.
तुम्ही पाहू शकता ही खीर आता रेडी झाली आहे. खीर तयार झाली आहे. मी गॅसही बंद केला आहे. आता वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया. खीर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.